हॅलो फ्रेंड, मित्रांनो, रेल्वे ग्रुप डीचं Application Status आलेलं आहे, जे की तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे. आता बऱ्याच जणांचा मेसेज आला होता की सर, आम्हाला चेक करा येत नाही किंवा कसं चेक करायचं ते सांगा. त्यासाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे. त्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की Application Status म्हणजे काय आहे. तर तुम्ही रेल्वे ग्रुप डीचा फॉर्म भरलेला आहे, बरोबर? पण तो जो फॉर्म आहे तो ॲक्सेप्ट झालेला आहे की रिजेक्ट झालेला आहे हे तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटसमधून समजते. जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही एक्झाम देऊ शकणार नाही आणि जर ॲक्सेप्ट झाला असेल तर तुम्ही एक्झाम देऊ शकाल. ठीक आहे मित्रांनो, म्हणून Application Status चेक करणं गरजेचं आहे. ते आता कशा प्रकारे चेक केलं जातं हे मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. बघा, आता जर तुम्ही आपले हे ग्रुप आहेत मित्रांनो, जवळपास 20 ते 22 व्हॉट्सअप ग्रुप आहेत रेल्वेचा अभ्यासाचं. हा तिसरा ग्रुप आहे, असे 22 ग्रुप आहेत टोटल. जर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड नसाल तर ॲड होऊन जा, कारण प्रत्येक रेल्वेची अपडेट तसेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, सर्व मार्गदर्शन हे मराठीतून आपल्या भाषेतून इथे या ग्रुपवर केले जाते. त्यामुळे ह्या ग्रुपमध्ये ॲड नसेल तर हा व्हॉट्सअप नंबर आहे बघा, 8550935262. या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता आणि ग्रुपमध्ये ॲड करण्यासाठी सांगू शकता, तुम्हाला ॲड करून घेतले जाईल. ठीक आहे. बघा, आता पहिली गोष्ट म्हणजे मी ग्रुपवर लिंक टाकलेली आहे, ही लिंक आहे. ठीक आहे. या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यांच्याकडे ही लिंक नसेल त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, त्यांना ही लिंक पण मी पाठवतो आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण ॲड करून घेतो. ठीक आहे. तर या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही स्लाईड ओपन होईल. ठीक आहे. लिंकवर क्लिक केले की तुम्हाला ही स्लाईड ओपन होईल. त्यामध्ये हा जो आहे बघा, ॲप्लाय हा ऑप्शन तुम्हाला इथे दिसेल या स्लाईडवर. ठीक आहे. ह्या ॲप्लाय या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर, ॲप्लाय ह्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुढची स्लाईड ओपन होईल, ही स्लाईड. ठीक आहे. व्यवस्थित लक्ष द्या, कुठली ओपन होईल स्लाईड? ही स्लाईड तुमची ओपन होईल. ठीक आहे. ही स्लाईड ओपन झाल्यानंतर ह्या ॲप्लायवर तुम्ही क्लिक केलं होतं, बरोबर? ह्या ॲप्लायवर तुम्ही क्लिक केलं होतं तेव्हा तीन ऑप्शन ओपन होतात. एक create a scribe account, create an account आणि ऑलरेडी have an account. तुम्ही फॉर्म भरलेला आहे म्हणजे तुमच्याकडे ऑलरेडी अकाउंट आहे, बरोबर? त्यामुळे तुम्ही या तिसऱ्या नंबरवर क्लिक करायचं आहे, ऑलरेडी have an account. ठीक आहे. यावर क्लिक केल्यानंतर पुढची स्लाईड ओपन होईल तुमची ही. ठीक आहे. एक एक स्लाईडनुसार तुम्हाला सांगतोय जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आत्ता मी तुम्हाला ओपन करून डायरेक्ट दाखवलं असतं, पण माझं अकाउंट नाही त्यामुळे मी ओपन करू शकत नाही. ठीक आहे. त्यानंतर ही स्लाईड ओपन होईल, ज्यामध्ये दोन ऑप्शन असतील मित्रांनो. कुठलं? एक म्हणजे लॉग इन विथ आधार आणि log in with RRB account credential. ठीक आहे. बऱ्याच जणांनी मित्रांनो हे खालच्या पर्यायावर गेलेले आहे. ठीक आहे.
खालच्या पर्यायावर बरेच जण गेलेले आहेत, पण खालच्या पर्यायावर जायचं नाही. वरचा पर्याय जो आहे लॉग इन विथ आधार, याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, लॉग इन विथ आधारवर तुम्ही क्लिक केल्यानंतर पुढची स्लाइड ओपन होईल तुमची ही. ठीक आहे, कोणती? ज्यामध्ये तुम्हाला मित्रांनो बघा, ज्यामध्ये तुम्हाला बघा अशा टाईपमध्ये स्लाइड ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला यावर क्लिक करायचं नाही, नीट लक्ष द्या, व्यवस्थित लक्ष द्या आधी मी काय बोलत आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आधार OTP generate यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण तुमचा OTP पहिल्यांदा जनरेट होईल. मोबाईल नंबर टाकायचा, मोबाईल नंबर टाकल्यानंतर आधार OTP generate करे, इंग्लिशमध्ये इथं वेगळ्या प्रकारे येईल, ठीक आहे, पण OTP येईल, आधार OTP म्हणून येईल तिथं, बरोबर. जनरेट आधार OTP यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल मित्रांनो, OTP येईल. तो OTP 6 नंबरचा असेल, तो यामध्ये टाकायचा आहे. कुठे? इथं तो OTP टाकायचा आहे. OTP तिथे टाकल्यानंतर परत I am not a रोबोटवर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे, बरोबर. या ठिकाणी क्लिक करायचं, या ठिकाणी ऑलरेडी क्लिक असेल, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचे, नीट लक्ष द्या, कारण इथं ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे, कारण आतापर्यंत तुम्ही पूर्ण फक्त टच करत आलेला आहात, बरोबर. इथे तुम्हाला काहीतरी टाईप करायचं आहे, काय तर इथे मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आधार OTP generate करे किंवा जनरेट आधार OTP असं जे असेल इंग्लिशमध्ये, त्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही जो हा मोबाईल नंबर इथे टाकला होता त्याच्यावरती एक 6 नंबर OTP येईल, ठीक आहे. 6 नंबर OTP आल्यानंतर तो OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे, ठीक आहे. इथे मोबाईल नंबर तोच टाकायचा आहे जो तुम्ही फॉर्म भरताना यूज केलेला आहे, ठीक आहे मित्रांनो. मग OTP आला, OTP यामध्ये टाकला आणि मग त्यानंतर I am not a रोबोटवर click करायचं आहे इथं आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे, ठीक आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे परत अशी स्लाइड ओपन होईल. कशी? अशा प्रकारे स्लाइड ओपन होईल, ठीक आहे. बघा आता ज्यामध्ये तुम्हाला इथे 1, 2, 3, 4 ऑप्शन दिसतील. सामान्य निर्देश, ऑनलाईन आवेदन, आवेदन इतिहास आणि पंजीकरण विवरण संशोधित करे. आता इंग्लिशमध्ये याला वेगळं दिसत आहे. इंग्लिशमध्ये काय दिसत आहे बघा, general instruction, online application, application history आणि मॉडिफाय रजिस्ट्रेशन डिटेल. पण आपल्याला ॲप्लिकेशन हिस्ट्री बघायची मित्रांनो, का तर आपलं ॲप्लिकेशन जे आहे ग्रुप डीचं ते ॲक्सेप्ट झालेलं आहे की रिजेक्ट हे बघायचं आहे. त्यामुळे हिंदीमध्ये आवेदन इतिहास येईल आणि इंग्लिशमध्ये ॲप्लिकेशन हिस्ट्री येईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
ॲप्लिकेशन हिस्ट्रीवर क्लिक केल्यानंतर तुमचा डायरेक्ट ओपन होईल ही, ठीक आहे. हे ओपन होईल डायरेक्ट तुमचं की तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे बघा, इथं लेवल 1 आहे, 7th पे लेवल 1 आहे का, हे ओपन होईल आणि यामध्ये इथे प्रिव्हिजनली ॲक्सेप्टेड दाखवलं जाईल. जर इथं ॲक्सेप्टेड असेल तर समजायचं आपला फॉर्म ॲक्सेप्ट झालेला आहे, बरोबर, ॲक्सेप्ट झालेला आहे, त्यामुळे आपण एक्झाम देऊ शकतो, ठीक आहे. नाहीतर इथं रिजेक्ट असेल, ठीक आहे. आता तुम्ही फक्त group d भरला असेल तर तुम्हाला असं येईल एकच, ठीक आहे. ALP group D अशा पद्धतीने भरला असेल तर तुमचे असे दोन येऊ शकतात. बघा इथं सहाय्यक लोको पायलटचा वरती आहे, ग्रुप डीचा हा खाली आहे, बरोबर. आणि इथं सफलता आहे, हिंदीत तुम्ही ओपन केला असेल तर सफलता ऑप्शन येईल असा, ठीक आहे. आणि इंग्लिशमध्ये केलं असेल तर मग ॲक्सेप्टेड येईल, ठीक आहे. फक्त एवढं चेक करायचं आहे इथं आणि ह्यानुसार तुम्हाला बघायचं आहे, ठीक आहे मित्रांनो. कुठं होते ते, एक मिनिट, ठीक आहे मित्रांनो. आता खाली अजून कोणती स्लाइड घेतली, हेच आहे, बरोबर. इंग्लिशमध्ये असेल तर प्रोव्हिजनल ॲक्सेप्टेड आणि परत इथं ALP पण येते बघा, ठीक आहे. जर फॉर्म भरला असेल तर, टेक्निशियन भरला असेल तर टेक्निशियनचं पण येऊ शकतो, ठीक आहे मित्रांनो. आता तुम्हाला काय डाऊट यामध्ये? व्यवस्थित लक्ष द्या, प्रत्येक स्लाइड मी बनवून तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे, कारण मी प्रत्येकाचा Application Status बघून तुम्हाला सांगू शकत नाही. ही लिंक त्यासाठी महत्त्वाची आहे. कोणती? ही लिंक महत्त्वाची आहे. तर ही लिंक तुमच्याकडे नसेल तर मला व्हॉट्सअपवर या नंबरवर 8550935262वर मेसेज करा, मी तुम्हाला ही लिंक पाठवेल. तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण ॲड करून घेईल, ठीक आहे. असे आपले 22 व्हॉट्सअप ग्रुप आहेत टोटल, ठीक आहे. ह्या लिंकवर गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने स्लाइड ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला ॲप्लायवर क्लिक करायचं आहे. ॲप्लायवर क्लिक केल्यानंतर पुढची स्लाइड अशी ओपन होईल तुमच्याकडं, बरोबर. 3 ऑप्शन येतील, त्यापैकी तिसरा ऑप्शन जो आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर पुढे जाऊन परत तुम्हाला 2 ऑप्शन येतील हे, बरोबर. कोणते 2 ऑप्शन येतील तुमचे? लॉग इन विथ आधार आणि log in with RRB account. तर लॉग इन विथ आधारवर क्लिक करायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. याच्यावर क्लिक करायचं नाही खालच्यावर, ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर लॉग इन विथ आधारवर क्लिक केल्यानंतर पुढं तुमच्याकडे ऑप्शन येईल, इथे मोबाईल नंबर टाकायचा आणि जनरेट OTPवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मग OTP आल्यानंतर मोबाईलवरती इथं टाकायचं आहे 6 अंकी आणि I am not रोबोटवर क्लिक करून लॉग इन करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो चार ऑप्शन येतील. यामध्ये तिसरा ऑप्शन जो आहे आवेदन इतिहास, त्यावर क्लिक करायचं आहे. इंग्लिशमध्ये काय येईल तिथं ॲप्लिकेशन हिस्ट्री, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं प्रोव्हिजनली ॲक्सेप्टेड किंवा हिंदीमध्ये सफलता हे दिसून जाईल. ठीक आहे मित्रांनो, काही डाऊट असेल तर परत कमेंटमध्ये विचारू शकता. आणि तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर वरती तुम्हाला नंबर दिलेला आहे 8550935262 या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. Thank you friend.